नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट पक्षात अनेक मान्यवर व कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. वाडी नगर परिषद व नागपूर जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष संतोषजी नरवडे, वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष अतुल शेंडे व त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश आहे. विदर्भ विभागीय कार्यालय गणेशपेठ येथे जिल्हाध्यक्ष शिवराज बाबा गुजर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी माजी जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ टाकसांडे यांचाही सत्कार करण्यात आला. अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशामुळे माजी मंत्री रमेश बंग यांच्या गटात हालचाल झाली असून लवकरच आणखी काही पदाधिकारी राष्ट्रवादी अजित गट मध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे.
आपले सर्व जुने सहयोगी काही काळापुरते दूर होते, आता परत एकत्र आलेले आहेत. म्हणून मोरे सर जे म्हटले की आम्ही आमच्या म्हणजे मनातही घड्याळच आहे, विचारधारा पण आमची तीच आहे, पण आम्ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये आम्ही गेलो, आम्ही सुद्धा शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही, हे विशेष आहे. म्हणून आज इथं वाडी नगरपंचायतमधले, नगर परिषदमधले जे सर्व सन्माननीय आणि राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्षापासून आदरणीय पवार साहेबांपासनं तर अजितदादा या सर्वांसोबत काम केलेले सर्व सन्माननीय मंडळी इथं उपस्थित झाले. आज त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे आणि त्या माध्यमातून इथं आपले राजाभाऊजी टाकसांडे इथं प्रमुख उपस्थित झाले आहेत. आमच्या युवकचे अध्यक्ष सचिनजी चव्हाण, जिल्ह्याचे उपाध्यक्ष मामूलकरजी, विधानसभेचे अध्यक्ष खंगारजी, तसेच
हर कोई अपना घर चाहता है.
250 से ज्यादा प्रॉपर्टीज डिस्प्ले होगी.
फूड कोर्ट का भी प्रावधान किया हुआ है.
क्या डॉक्यूमेंट्स देखना चाहिए, इसकी पूरी जानकारी डिटेल ले सकते हैं.
बाथ फिटिंग, हायड्रोलिक पार्किंग एक्सपोमध्ये त्यांचा पार्टिसिपेट आहे.
एक बजट के फ्लैट रेंज आपको एक ही फोरम में मिल पाएंगे.
क्योंकि आपका सपना हमारी जिम्मेदारी.